नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी हे शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत की म्हणजे ज्या काय आपल्या फार्मर स्कीम्स म्हणजेच शेतकरी योजना ज्या काय असतात ह्या सर्व योजना ह्या आपल्याला एकाच पोर्टलवर पाहायला भेटतात. यामध्ये आपण वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळे अर्जही करू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाहणार आहोत की कडबा कुट्टी म्हणजेच जे काही कडबा कुट्टीसाठी नंबर लागल्यानंतर आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट हे अपलोड करावे लागतात. हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी त्या डॉक्युमेंटची साईज काय लागेल आणि किती डॉक्युमेंट हे आपल्याला रिक्वायरमेंट आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. आणि लाईव्हमध्ये डॉक्युमेंट हे कशा पद्धतीने अपलोड केले जातात आणि कुठकुठले डॉक्युमेंट अपलोड केले जातात याबद्दल लाईव्हमध्ये डॉक्युमेंट अपलोड करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला mahadbt या पोर्टलवरती जाऊन आपण बनवलेला युजर ID आणि पासवर्ड इथे टाईप करून इथे कॅप्चा कोड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला एक असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूयात की मी अर्ज केलेल्या बाबी. तर यामध्ये मी अर्ज केलेल्या बाबी इथे आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आपल्याला इथे शो होत आहे. हे बघा मित्रांनो, इथे आपण पाहू शकतो की इथे मी अर्ज केलेल्या बाबीवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एक असा इंटरफेस दिसेल. मित्रांनो, या अगोदर याचे डॉक्युमेंट मी अपलोड केले होते, पण काही कारणास्तव हे डॉक्युमेंट हे रिटर्न आले आहेत. तर इथे काय रिझन आहे, इथे पाहू शकतो सादर केलेली कागदपत्रे अस्पष्ट दिसत आहेत किंवा यंत्र अवजारा टेस्ट रिपोर्ट मान्य नाही आहे. तर इथे ओके करून कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनवर क्लिक करा, कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आपल्याला. इथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला 8 7/12 कोटेशन टेस्ट रिपोर्ट हे अशा पद्धतीने टोटल डॉक्युमेंट्स मी इथे आता one by one document upload करून घेणार आहे. टेस्ट रिपोर्ट मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचा टेस्ट म्हणजे ज्या अवजाराचा, मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम महत्त्वाचे म्हणजे 7/12 8 bank passbook, Aadhaar card, quotation, test report, quotation आणि टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट हे त्या दुकानदाराकडून आपल्याला भेटून जाईल मित्रांनो. तर इथे मी स्टेप बाय स्टेप आता एक एक डॉक्युमेंट अपलोड करून घेणार आहे. इथे मित्रांनो एका डॉक्युमेंटची साईज ही 15 ते 500 केबीच्या आतमध्ये असायला पाहिजे. मी इथे पटापट डॉक्युमेंट अपलोड करून घेतो आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ते डॉक्युमेंट मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी अपलोड केले आहेत. मित्रांनो, टेस्ट रिपोर्टसाठी बऱ्याच माझ्या मित्रांना काही अडचणी आल्या असतात. मित्रांनो, काळजी करू नका. काय करा, सुरुवातीचे 4 पेज किंवा 3 पेज आणि शेवटचं जे साईनचं पेज असते हे 4 डॉक्युमेंट घेऊन याला मर्ज करून टाका, म्हणजेच आपली साईज ही छोटी होऊन जाईल 500 केबीच्या आत आणि डॉक्युमेंट अपलोड करा. कारण ही फाईल ज्यावेळेस दुकानदार आपला ही टेस्ट रिपोर्टची फाईल देतो त्यावेळेस ती फाईल खूप मोठी असते. तर मित्रांनो, इथे मी डॉक्युमेंट अपलोड केले, आता एक बाय एक एक करून मी इथे डॉक्युमेंट पाहणार आहे. हे बघा 8, त्यानंतर इथे 7/12, Then इथं कोटेशन, इथं आपण कोटेशन पाहू शकतो. हे बघा, इथे टेस्ट रिपोर्ट आहे. हे बघा, मी फक्त इथे 6 डॉक्युमेंट अपलोड केले आहेत. त्यानंतर हे डीलर सर्टिफिकेट, त्या डीलरचे एक सर्टिफिकेट असतं मित्रांनो, म्हणजे ज्या शॉपकडून आपण जे घेतलेलं आहे. आणि इथे bank passbook and Aadhaar card, बस एवढे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपल्याला सिम्पली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करा, येस. इथे केल्यानंतर कागदपत्रे यशस्वीरित्या जतन झाली आहेत. इथे ओके करा. अशा पद्धतीने आपले डॉक्युमेंट हे अपलोड झाले आहेत मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही अडचणी आल्यास कमेंट करा. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.